बघूयात पुढील बातमी. शिवसेना आणि अवजड वाहतूक सेना यांच्या वतीने रेशन कार्डवरील धान्य वितरण व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी निदर्शनं करण्यात आली आहेत. स्वस्त धान्य दुकानमार्फत वितरित केले जाणारे धान्य काळ्या बाजारात विक्री होण्याचे प्रमाण वाढले असून यामुळे गोरगरिबांचे हक्काचे धान्य त्यांना मिळत नाही. तरी जिल्हा पुरवठा विभागाने तातडीने याकडे लक्ष न दिल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे.
जे शिधाधारकांना, गोरगरिबांना अजिबात अन्नधान्य मिळत नाही आणि त्यांनी जे हे आहेत आपले दुकानदार आहेत त्यांनी स्टॉक मेंटेन तीस किलोचा स्टॉक मेंटेन आम्ही एका दुकानामध्ये छापा टाकला, त्यावेळेस तीस किलोचा मेंटेन स्टॉक त्यांनी कायम कंटिन्यू ठेवतात आणि तीस किलो संपल्यानंतर परत तीस किलो आणून ठेवतात. ते आम्ही रेड अँड पकडलो होतं आणि अशा प्रकारे शिवसेना इथून पुढे चालू देणार नाही. जिल्ह्यातल्या सर्व दुकानदाराची चौकशी झाली पाहिजे, भ्रष्ट अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे. यापूर्वी आम्ही निवेदन दिलेले आहेत. आता आता आम्ही इथून पुढे रस्त्यावर उतरणार आहोत. आज निदर्शन केलं.